हाय, नमस्कार. तर तुम्हाला याच्यावरून समजलंच असेल ना आपण भाजी काय बनवणार आज. तर आपण भाजी आज मस्त काळ्या मसाल्यातलं कारलं बनवणार आहे सुक्कं. तर त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे मी तर तुम्हाला ते दाखवते सर्वात पहिले. आणि रेसिपी खूप सोपी आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा, खूप मस्त पण आहे. अगदी चिकनच्या नॉनव्हेजच्या भाजीला पाठीमागे टाकेल अशी भाजी होती. तर हे बघा, हे जे कारलं आहे पावशेर कारले मी अशा फाका करून शिजवून घेतलेले. याच्यामध्ये मी अर्ध लिंबू घातलं होतं, म्हणजे कारलं थोडंसं कडू लागत नाही जास्तचं आणि चवीला पण छान होतं आहे. तर हे मी छान असं मस्त शिजवून घेतलं आहे. आता तुम्हाला मी मसाले दाखवते काय काय तर. तर मसाल्यामध्ये बघा, 2 कांदे याच्यावर गॅसवरती भाजून घेतलेत मस्त. इकडे कोथिंबीर आहे, थोडंसं आलं आहे आणि 7-8 पाकळ्या लसूण आहे, अर्धी वाटी खोबरं आहे, तीळ आहे 1 चम्मच, खसखस 1 चम्मच आणि याच्यामध्ये धने आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. तर आपल्याला ह्या मसाला जो आहे हा भाजून घ्यायचा आहे. आणि अजून याच्यामध्ये मूठभर डाळ घेतली हरभऱ्याची, कारण आपल्याला काळ्या मसाल्यामध्ये भाजी बनवायची, त्याच्यासाठी आपल्याला एवढं लागणार आहे. तर अजून बघा, सुके मसाले मी तुम्हाला नंतर दाखवते. तर हा जो मसाला आहे आपल्याला तव्यावरती हा मस्त छान भाजून घ्यायचा आहे आधी. तर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण 2 पळी तेल घालून घेऊ आणि मसाला भाजून घेऊ. तर हे बघा, तव्यावरती मी 2 पळ्या तेल घालून घेतलेले आहे. तर आपण मसाला जो आहे तो भाजून घेणार आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिले हरभऱ्याची डाळ घालायची आणि ती मस्त छान हे करून घ्यायची, फ्राय करून घ्यायची. याच्यामध्ये तेल जास्त घातलेलं आहे मी, कारण तेल थोडंसं जास्त घातलं ना तर मसाला छान मस्त भाजला घातला जातो. आपण याला छान असं भाजून घेऊ. तर ही डाळ आणि ते आपल्याला थोडीशी कमी गॅसवर भाजायची, मीडियम गॅसवर, म्हणजे जो भाजला जातो मसाला आतमध्येपर्यंत खमंग असा भाजला जातो मसाला. तर छान अशी मस्त गुलाबी रंग येईपर्यंत डाळ आपण आता भाजून घेतली. आपण एका प्लेटमध्ये डाळ काढून घेऊ आणि त्याच्यानंतर खोबरं टाकू भाजायला. तर हे बघा, छान मस्त गुलाबी रंग होईपर्यंत डाळ भाजून झाली. आता आपण याच्यामध्ये खोबरं भाजून घेणार आहे तेलामध्येच. प्लेटमध्ये काढून घेते मी याला. आणि भाजीची जी चव असते ना ती पूर्णपणे मसाल्यावर डिपेंड असते की तुम्ही मसाला भाजता कशा प्रकारे, कारण खूप जाळाला भिता ना तर मसाल्याची म्हणजे भाजीची चव थोडीशी करपट लागल्यासारखी लागते. तर हे बघा, मसाला छान आपल्याला कधी घावा मसाला भाजताना ना कमी गॅसवरती मसाला भाजायचा आहे, म्हणजे छान आतमध्येपर्यंत तो खमंग परतला जातोय. आता आपण याला खोबऱ्याला भाजून घेऊ छान मस्त तेलामध्ये.
तर हे बघा, खोबरं पण आपण मस्त तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतले. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण आता याला प्लेटमध्ये नाही, प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि याच्यावरती जो मी कांदा भाजून घेतला होता गॅसवरती, त्याला आपल्याला ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, आता असं जर तुम्ही कांदा भाजला ना भाजीला, तर भाजीची चव अजून भारी लागते बघा. याच्यापेक्षा तवावर भाजण्यापेक्षा गॅसवरती कांदा भाजून घ्यायचा. तर हे बघा, छान आपण असं याला फ्राय करून घेणार आहे मस्त. आणि खूप वेळ नाही ठेवायचा, कारण ऑलरेडी भाजलेला आहे. आपल्याला फक्त तेलात थोडंसं फ्राय करून घ्यायचं होतं याला. आता आपण याला काढून घेणार आहेत. आणि लास्टमध्ये आपल्याला जे आपण धणे, खसखस, तीळ वगैरे घेतले होते ते भाजून घ्यायचे. ते जर तेलात भाजले ना तर तीळ आणि खसखस असे पूर्णपणे तव्यातून बाहेर पडती, कारण तेलामध्ये तर तळले जाते त्याच्यामुळे. आता आपण याच्यामध्ये हे करून घेणार आहेत, बिना तेलाचं भाजून घेणार आहेत. छान भाजला बिना तेलाचं पण मसाला खसखस ते. आता आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे आता. तर हे बघा, आता मस्त आपण याला कमी गॅसवरती त्याला पण छान असं खमंग भाजून घेणार आहेत आणि प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. हा भाजून झाला की, कारण हे भाजायला लागले का नाही हे मसाल्याचे ना असे छान मस्त वास येतात, लगेच समजून जातो की मसाला छान असा भाजला गेला आहे म्हणून. आणि नवीन व्हिडिओ आहे तर तुमची सगळ्यांची सपोर्टची खूप गरज आहे. सपोर्ट असू द्या. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही की भाजी कशी झाली म्हणून. तर हे बघा, छान असं मस्त आता तीळ, खसखस, धने आणि त्याच्यामध्ये थोडंसं 1-2 लवंग आणि मिरे घेतलेले आहेत. कारण तुम्हाला गरम मसाला घ्यायचा नसेल तर तो पण तुम्ही घेतला नाही तरी चालेल, पण मी 2-3 मिरे वगैरे टाकले त्याच्यामध्ये. आता हे बघा, मस्त हे पण भाजण्यात आले. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड झाल्याच्या नंतर याला मसाल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे आपल्याला. तर हे बघा, छान मसाला आता भाजून प्लेटमध्ये काढून घेतला आहे मी. तर मसाला कसा भाजायचा याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये जाऊन बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हा थंड करायला ठेवलेला आहे मी. आणि खूप जणांची तक्रार असते की कारल्याची भाजी किंवा केली, कारलं सुकं केलं तर कारलं कडू लागतंय. तर बघा, कारल्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे की कारलं कसं शिजवून घ्यायचं, म्हणजे अजिबात भाजी कडू पण लागणार नाही आणि छान पण लागते. तर मी याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तोही तुम्ही जाऊन बघू शकता. आता आपण मिक्सरमध्ये हा जो मसाला आहे याचं वाटण काढून घेऊ आणि नंतर भाजी टाकताना तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, कढईमध्ये गरम करायला तेल टाकलं होतं मी. कढई गरम केली आणि 4 पळ्या तेल टाकून घेतले. तर सुक्या मसाल्यामध्ये गरम मसाला आणि 2 चमच लाल मिरची पावडर आहे. आपण सगळ्यात पहिले आपल्याला तेल फ्राय करून घ्यायचं आहे.
कारण कमी गॅसवरतीच फ्राय करायचं आहे, म्हणजे जो मसाला मी आता सुका मसाला टाकला आहे तो जळणार नाही. आणि आता याच्यामध्ये आपल्याला जे वाटण काढलं होतं मी मसाल्याचं मिक्समध्ये, तर हे बघा मिक्सरमध्ये आता ते टाकायचं लगेच आपल्याला त्याच्यामध्ये फास्टमध्ये, म्हणजे तो जो आधी मसाला टाकला होता सुका तो करपला जात नाही. आणि आता ह्या छान कमी गॅसवरती आपल्याला याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हा जो मसाला आहे 5 मिनटं तरी आपल्याला याला तेल सुटेपर्यंत छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त आता आपण याला तेल सुटेपर्यंत मसाल्याला फ्राय करून घेऊ आधी आणि नंतर त्याच्यामध्ये कारले सोडणार आहेत. तर हे बघा मसाला छान फ्राय होतोय, आता तेल सोडायला लागलं. आपण आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेणार आहेत आणि चवीनुसार मीठ घालणार आहेत. तर मीठ जे मी आहे कारल्यात पण घातलेलं आहे शिजायला, पण आपल्याला भाजीत पण मीठ घालावं लागणार आहे. तर हे बघा थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे, हळद घातली आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे 2 मिनटं अजून याला छान असा परतून घ्यायचा आहे मसाला आणि नंतर कारले सोडायचे. तर बघू शकता छान असं मस्त तेल पण सुटलं आहे मसाल्याला हे, आणि मसाल्याचा कलर पण बघा अगदी छान मस्त चेंज झाला आहे. तर आपण आता याच्यामध्ये जे उकडलेलं कारलं होतं आपण ते घालून घेणार आहेत. तर याच्यामध्ये मी कारल्यामध्ये बिया तशाच ठेवल्यात, कारण बिया ज्या होत्या त्या कोवळ्या बिया होत्या, अशा निब्बर बिया नव्हत्या, म्हणून मी कारल्यामध्ये ठेवल्यात. कारण याची पण छान अशी मस्त कारल्याला चव येते बघा बियाची पण. आता आपल्याला हे मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाला वगैरे छान फ्राय झाला आहे, कारले पण ऑलमोस्ट शिजलेलेच आहेत, पूर्णपणे छान असे शिजूनच घेतलेले आहेत. तर आपल्याला हे फक्त आता 5 मिनटं कमी गॅसवर ठेवायचं आहे आणि याला पाणी घालायचं नाही, कारण सुकं कारलं बनवतो आहे आपण. तर हे बघा मस्त मिक्स करून घेते मी याला आणि 5 मिनटं गॅसवरती ठेवते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा मस्त छान असं आता कारलं फ्राय झालं आहे आणि बघू शकता भाजी खूप मस्त आता जेवायला घ्यायचं आहे. तर हे बघा भाजी आवडली असेल कारल्याची तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि अशी मस्त भाजी चवीला अगदी भन्नाट भाजी होती. तर हे बघा आता मी याला पोळीसोबत वाढणार आहे. तर तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर किंवा चपाती. तर चला बाय. तर हे बघा भाजी घेतली मी प्लेटमध्ये बाहेर काढून. तर बघा बघू शकता मस्त अगदी छान भाजी झाली. मटणाच्या भाजीला सुद्धा पाठीमागे टाकेल अशी भाजी होती. घरी नक्की ट्राय करून बघा आणि नंतर कमेंटमध्ये कळवा की कशी झाली म्हणून. तर चला बाय.